वाढत्या महागाईच्या निषेधार्थ शासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडचे निदर्शने. नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारने अच्छे दिनचे स्वप्न दाखवून सत्ता काबीज केली, पण गरिबांना दिवसेंदिवस महागाईचा सामना करावा लागत आहे. पेट्रोल डिझेल नंतर नुकतीच गॅसच्या दरात वाढ केल्यामुळे जनता महागाईत होरपळून निघत आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकांमध्ये महागाईच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी अच्छे दिन अच्छी महागाई, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, वारे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल अशा घोषणा देण्यात आल्या. पेट्रोल, डिझेल, गॅस सोबतच सर्व जीवनावश्यक वस्तूंची किमती वाढल्या आहेत. सामान्य नागरिकांचे आर्थिक गणित पूर्णपणे बिघडले आहे. सर्वसामान्यांची स्वयंपाकघरातील बजेट यामुळे बिघडणार आहे. परिणामी महिलांमध्ये सरकार विरोधात पुन्हा एकदा नाराजी निर्माण झाली असून लाडक्या बहिणी दुखावल्या आहेत. एकीकडे सरकार श्रीमंत आमदार खासदारांचे 25% पगारवाढ करते आणि गोरगरिबांना महागाईच्या खाईत लोटत आहे. एकीकडे आणि अदानी अंबानींसारख्या उद्योगपतींचे लाखो कोटींचे कर्ज सरकार माफ करून सर्वसामान्य जनतेकडून वाढीव कर लावून जनतेची लूट करीत आहे, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मीनल दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव सिद्धराम साबळे, शहर उपाध्यक्ष रमेश भंडारे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, प्रसिद्ध प्रमुख सिद्धार्थ राजगुरू, शहर उपप्रमुख फिरोज सय्यद, वकील आघाडीचे जिल्हाप्रमुख गणेश कदम, दिलीप निंबाळकर, अभिषेक जहागीरदार, राजनंदिनी धुमाळ, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी आदी उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय?
मोदी सरकार,
मोदी सरकार.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.